राष्ट्रीय स्तरावरील हँडबॉल स्पर्धेत महाराष्ट्राच्या मुलींच्या ज्युनियर संघानं चमकदार कामगिरी करत कांस्य पदक पटकावलं. हँडबॉल खेळावर उत्तर भारतीय खेळाडूंचं वर्चस्व आहे, पण महाराष्ट्र संघातील मुलींनी गुजरात, पंजाब, आंध्र प्रदेश आणि बलाढ्य हरियाणा संघाचा पराभव करत यश मिळवलं. लखनौ इथं झालेल्या सत्तेचाळीसाव्या राष्ट्रीय ज्युनियर गटातील मुलींच्या हँडबॉल स्पर्धेत महाराष्ट्राच्या मुलींच्या संघानं कांस्य पदक मिळवलं. गुजरात विरुद्ध झालेल्या पहिल्या सामन्यात महाराष्ट्राच्या संघानं एकवीस विरुद्ध चार अशा गोल फरकानं एकतर्फी विजय मिळवला. पंजाब विरुद्धच्या चुरशीच्या सामन्यात एकोणीस विरुद्ध पंधरा अशा गोल फरकानं विजय संपादन केला. त्यानंतर आंध्र प्रदेशला एकवीस विरुद्ध आठ गोल फरकानं पराभूत केलं. हरियाणा विरुद्ध महाराष्ट्र संघात अटीतटीचा सामना झाला. महाराष्ट्राच्या मुलींनी कडवं आव्हान परतवून लावत दोन गोल फरकानं बलाढ्य हरियाणा संघाचा पराभव करत कांस्य पदक पटकावलं. हँडबॉल असोसिएशन इंडियाचे रुपेश मोरे, महाराष्ट्र असोसिएशनचे सचिव राजाराम राऊत आणि भारतीय हवाई दलातील प्रशिक्षक कुणाल सुर्वे यांचं या संघाला मार्गदर्शन लाभलं.